हाय, मी मृण्मयी अवचट. उन्हाळ्याच्या लग्नांमध्ये आपल्याला सिल्कच्या साड्या नेसायचा कंटाळा येतो. हेवी आणि अनकम्फर्टेबल घाम येणाऱ्या अशा या साड्या नकोशा वाटतात. उन्हाळी लग्नांमध्ये आपल्याला अशा साड्या हव्या असतात ज्या दिसायला तर रिच वाटतील पण हलक्या फुलक्या आणि कम्फर्टेबल आहेत. याला चांगला उपाय, याला चांगला पर्याय म्हणजे महेश्वरी साड्यांचा वापर. महेश्वरी साड्यांमध्ये खूप वाईड रेंज अवेलेबल आहे. किमतीलाही खूप महाग नाही आहेत, अतिशय रिझनेबल अशा या साडी साड्या आहेत आणि दिसायला हेवी दिसतात. पण याचं वैशिष्ट्य हे आहे की या साड्या नेसायला लाईट वेट आहेत आणि कम्फर्टेबल पण आहेत. यातलं एक सूत हे कॉटनचं असतं आणि, आणि एक सिल्कचं असतं. कॉटन आणि सिल्क मिक्स करून केलेल्या या हातमागाच्या साड्या आहेत ज्या अतिशय लाईट वेट असतात. कॉटनच्या या सुतामुळे याला एक कम्फर्ट असतो आणि थोडंसं सी थ्रू असतो साडी, थोडीशी सी थ्रू असते साडी, पण त्याला तुम्ही जर नीट ब्लाऊज आणि चांग-, चांगल्या पद्धतीने जर ती ड्रेप केली तर ती अतिशय एलिगंट दिसू शकते. अशाच काही महेश्वरी लाईट वेट साड्यांचा पर्याय मी दाखवणार आहे जे तुम्ही उन्हाळ्याच्या लग्नांसाठी, लग्न समारंभांसाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता. हिरवा रंग हा अतिशय आपण कॉमनली सिल्क साड्यांमध्ये बघतो असाच हा हिरवा रंग आहे. अ, याला छान अँटिक गोल्ड कलरचे असे काठ दिले आहेत आणि रेशमच्या या बॉर्डर बनवल्या आहेत कॉन्ट्रास्ट कलरमध्ये. हा कॉन्ट्रास्ट पल्लू पण आहे या साडीला. अ, मुख्य म्हणजे या साड्या फुगत नाहीत आणि जर, अ, याला चांगल्या पद्धतीने ड्रेप केलं तर ह्या जशा नेसवल्या आहेत तशाच राहतात, या सुळसुळ्या नाही आहेत, अ, त्यामुळे नेसायला, अ, कम्फर्टेबल आहेत या साड्या. तसाच हा एक, अ, पर्याय आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता राणी पिंक कलरचा हा ही साडी आहे, जे सिल्कचे रंग असतात याला निळ्या रंगाबरोबर कंबाईन केलंय आणि हे असे ब्रॉन्झ कलरची याला जरी वापरून हे काठ केलेले आहेत. अ, या साड्या, अ, यांना ड्रायक्लीन करावं लागतं, अ, पण, अ, याचं वजन जास्त नसल्याने याला, अ, बाकी आपल्याला मेंटेन करायला जास्त त्रास नसतो. अ, ऑफ व्हाईट रंग उन्हाळ्याच्या सीझनमध्ये खूप छान वाटतो. अशाच या ऑफ व्हाईट कलरमध्ये ही केलेली ही एक साडी आहे. याला काठ तुम्ही बघू शकता कॉन्ट्रास्ट ब्राईट कलरचे दिलेत, ब्लॅक अँड व्हाईट. हा खणाचा जसा पॅटर्न असतो तो घेऊन याला रेशम बॉर्डर आणि, अ, हा गोल्ड कलरचा काठ असं याचं, अ, कॉम्बिनेशन केलं आहे. पदर अतिशय सिंपल गोल्डचं टिश्यू, अ, वर्क असलेला हा याला पदर दिलेला आहे. याला हा मोठा काठ दिला आहे आणि हा कॉन्ट्रास्ट पदर दिला आहे. अ, हा निळा रंग सुद्धा आपल्याला फोटोसाठी खूप छान वाटतो. हा रंग समारंभांमध्ये हा उठून येतो. अ, दिसताना हेवी दिसणारा हा काठ अतिशय लाईट वेट आहे आणि, अ, याला कॉटन सिल्कच्या या बेसवरती विणलेला आहे.
कधी कधी आपल्याला ब्रॉड काठ जरीमध्ये टिपिकल पॅटर्नमध्ये आवडतात. सिल्कच्या साड्या साधारण अशा असतात. हा असाच एक पर्याय आहे, तुम्ही बघू शकता इथे हा ब्राईट ब्लू एक सिल्कचा पर्याय आहे, ज्याला हे असे मोठे पारंपरिक जरीचे काठ दिलेले आहेत. साडी अतिशय साधी आहे पण या काठामुळे ती खुलतीये. आणि याला हे पदराला सुद्धा हा कॉन्ट्रास्ट लाल जरी बरोबर वापरलेला असा पदर दिलेला आहे. उन्हाळ्याच्या लग्नांच्या मुहूर्तांमध्ये आपण अशा लाईट वेट साड्या समारंभांना नेसून गेलो तर त्याची वेगळीच एक ग्रेस असते आणि त्याही त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला कॅरी करायला त्याच्यामध्ये खूप कम्फर्ट असतो. तेव्हा तुमच्या उन्हाळ्याच्या कुठल्या लग्न समारंभांसाठी तुमच्याकडे जर महेश्वरी साडी नसेल तर ती एक मस्ट have आहे. तुमच्या वॉर्डरोबला, तुमच्या साड्यांच्या कलेक्शनला नक्की ती ॲड करा.